तर बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर आज आहे 20 मार्च. 20 मार्च ही जास्त लोकांना दिवस माहीत नाही, कारण ही तर कुठला आपला 14 फेब्रुवारी, 15 ऑगस्ट, 26 जानेवारीसारखा दिवस नाही की लोकांनी लक्षात ठेवावं म्हणून. कारण हा दिवस आहे बाबासाहेबांचा दिवस, म्हणून हे असले दिवस लपवले गेले ते. पण इतिहास किती जरी लपवला तर ती लपत नसते. मनुष्य काळातला सगळ्यात मोठा दिवस आहे 20 मार्च 1927. दिवशी एका विशिष्ट समाजाला पाणी पिण्याचा हक्क भेटलाय. आज बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्याचा सत्याग्रह केला होता. ही सत्याग्रह झाला होता महाडमध्ये. ही महाड सध्याचं रायगड जिल्हा आहे ना, तिथं आहे. तर ह्या ठिकाणी ही सत्याग्रह करायचं महत्त्वाचं कारण काय होतं, तर ह्या ठिकाणी ना आपली जी हिंदू समाज आहे ती जास्त प्रमाणात होता. आणि ही सत्याग्रह करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांना भरपूर गोष्टी सोसाव्या लागलेल्या त्या. ही सत्याग्रह होत असताना तिथल्या लोकांनी एक अफवा उठवली होती की आता ही सगळी लोक आता मंदिरात जाणार आहेत आणि तिथं आपला देव अशुद्ध करणार आहेत. आणि ह्या अफवेमुळं इथं जे सगळे आले होते लोक, ह्या लोकांवर हल्ले झाले होते. लहान मुलं, महिला, ह्या सगळ्यावर हल्ले झाले होते. किती लाजिरवाणी गोष्ट आहे की माणसाला पाणी पिण्यासाठी सत्याग्रह करायला लागला होता. ही सत्याग्रह कसा झाला ना, ही तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगतो. तर ही सत्याग्रह करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी एक कमिटी स्थापन केली होती. बहिष्कृत हितकारिणी कमिटी होती एक. आणि त्या कमिटीमध्ये फक्त महार, मांग, चांभार अशी लोकं नव्हती. तर ह्या ह्याच्यामध्ये ही महार, मांग, चांभार फक्त मी म्हणू शकतो बरं का, तुम्ही म्हणू शकत नाही.
म्हणजे माझ्यावरती अट्रॉसिटी टाकणार नाहीत. धन्यवाद मॅडम.
ह्या कमिटीमध्ये सगळे हिंदू लोक होती. आणि महत्त्वाचं काय माहिती आहे का, ह्या सभेचे जे अध्यक्ष होते ना सहस्त्रबुद्धे, हे कोकणस्थ चितपावन ब्राह्मण होते. ही आताची जी पोरगी आली ना, ती कुठली ती चितळे का केतळे, ती ketaki chitale काय तर कोण, तिचं नाव पण काय माहीत नाही, जी स्वतःला एकदम गर्वानं सांगते की मी कोकणस्थ चितपावन ब्राह्मण आहे म्हणून. त्याच ब्राह्मणांनी ही कमिटी लीड केली होती. कोणासाठी? महारांसाठी. जेव्हा ही कमिटी स्थापन झाली होती तेव्हा लोकांना त्यांनी आदेश दिले होते की जेव्हा तुम्ही सत्याग्रहाला येचाल तेव्हा येताना तुम्ही 3 दिवस पुरेल असं अन्न घेऊन या, कपडे लत्ता जी काय काय लागेल ना ते सगळे घेऊन या. म्हणजे इथं जेवणाची व्यवस्था केली होती तरी पण त्यांनी सांगितलं होतं की घेऊन या म्हणून. सगळी लोक आली. महत्त्वाचं म्हणजे ह्या ठिकाणी स्त्रिया सगळ्यात जास्त आल्या होत्या. स्त्रियांसाठी पोशाख ठरवला होता, काय माहिती आहे ना, पायापर्यंत साडी. कारण अगोदर फक्त ज्या मोठे समाज आहेत ना, जे उच्च समाज आहे ना, त्यांनाच पायापर्यंत साडी घालायची अनुमती होती. पण दलित स्त्रियांना तशी अनुमती नव्हती, त्यांना फक्त गुडघ्यापर्यंत साडी घालू शकत होती तिने वर करून. तर ही साडी कशी घालायची हे सांगण्यासाठी पण ब्राह्मण स्त्रिया होत्या. ह्याच्यावरून समजून येते की तेव्हा पण ब्राह्मण सगळे वाईट नव्हते आणि आता पण सगळे ब्राह्मण वाईट नाहीत. हे केतकी चितळेसारखी छपरी सोडून ह्या 20 मार्च 1927 दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सगळ्या लोकांना घेऊन चवदार तळ्यावर आले. बाबासाहेब आंबेडकरांचं हे म्हणणं नव्हतं की आम्ही फक्त पाण्याचा सत्याग्रह करायसाठी आलोय, तर बाबासाहेबांना सांगायचं होतं की इतर माणसांसारखं पण आम्हाला माणसासारखी वागणूक मिळावी म्हणून आम्ही हे पाण्याचा सत्याग्रह केलाय. ही सत्याग्रह रोखण्यासाठी भरपूर लोकांनी विरोध केला होता.
पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कायद्याने आले होते. म्हणजे तेव्हाच्या काळात पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असली दूरदृष्टी होती. याच्यावर ओळखून घ्या बाबासाहेब आंबेडकर किती महान होते. अशा प्रकारे ही सत्याग्रह पूर्ण झाला होता. पण काही समाजकंटकांनी काय केलं माहिती आहे का तेव्हा? ती सांगताना मला हसू येते की लोकांनी त्या पाण्यामध्ये नंतर गोमूत्र आणि शेण टाकले. कशासाठी? तर पाणी स्वच्छ करण्यासाठी. म्हणजे किती नीच प्रवृत्तीची माणसं तेव्हा होती हे बघितल्यावर कळते. पण शेवटी काय झालं, बॉम्बे हायकोर्टाने निकाल दिला आणि हे सगळं पाणी जे आहे ते सर्वांसाठी त्यांनी उपलब्ध करून दिलं. हे सगळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डोकं लावून केलं होतं. हे गावातले विहिरीतली बेडकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तुलना करू शकतात का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कधीच हिंदू विरोधी नव्हते. ते विरोध कशाचे करायचे तर ज्या रूढी परंपरा आहे त्या, ही ज्या असल्या जात व्यवस्था आहे ह्याच्या विरुद्ध होते ते. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जाळायचं असलं असतं तर त्यांनी भगवद्गीता जाळली असती, रामायण जाळलं असतं. पण त्यांनी ते जाळलं नाही. त्यांनी जाळलं काय? मनुस्मृती. कारण हिंदू समाजाला जी कीड लागली ना ती ही मनुस्मृतीमध्ये आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त मनुस्मृती जाळली.
हमारा कायदा एक है, समान है, या कास्ट के ऊपर हम पे अलग अलग कायदा कानून नियम बनाए जा रहे हैं? सोचिए, समझिए, विचार कीजिए और फिर कमेंट्स कीजिए. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.
जग बदलणारा बाप माणूस जगदीश ओहोळ यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. हे मी पूर्ण पुस्तक वाचले. तर ह्या पुस्तकामधले एक संदर्भ मी तुम्हाला सांगतो काय काय आहे. पुस्तकाला मगाच सगळं सांगितलंय सत्याग्रह कसा केला होता. तर त्या सत्याग्रहामागची एक कहाणी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः सांगितली होती. सुट्टीला रामजी बाबांकडे कोरेगावला जायचे म्हणून छोटा भिवा, त्यांचा भाऊ व बहिणीचा मुलगा अशी ही छोटी मुलं कोरेगावला निघाली. तशी चिठ्ठी, गाडीची वेळ व कोरेगावला पोहोचण्याची अंदाजी वेळ त्यांनी रामजी बाबांना पत्र पाठवून कळवली व ते मसूर स्टेशनला येण्याचा बंदोबस्त करावा असे त्यांनी सांगितले. सर्व व्यवस्थित तयारी झाली. मुलं मग छान छान नवीन कपडे घालून गेले. पण विषय काय झाला माहिती आहे का, जेव्हा ते स्टेशनला उतरले हे महाराष्ट्रामुळे ह्यांना कोणीच त्यांच्या बैलगाडीमध्ये बसून घेत नव्हतं. दिवस मावळत चालू होता पण त्यांच्यासाठी गाडीचा बंदोबस्त झाला नव्हता. शेवटी मग त्या जे रेल्वे स्टेशनमधला जो मास्तर होता ना, रेल्वे मास्तर, पण त्यांनी सांगितलं की जो बैलगाडीवाला आहे तो डबल भाडं मागते. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की आम्ही देतो म्हणलं डबल भाडं. आणि त्यांनी दुसरी पण एक गाडी घातली की गाडी तो माणूस चालवणार नाही, गाडी तुम्हाला लेकरांना चालवावं म्हणले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते पण म्हणले आम्हीच करतो म्हणले. भरपूर रात्र झाली होती, लहान मुलांना तहान लागली होती, पाणी कुठे प्यायचं, कारण जेवण वगैरे त्यांनी आणलं होतं पण पाणीच नव्हतं की. पाण्यासाठी त्यांनी भरपूर ठिकाणी बघितलं पण त्यांना कोणीच पाणी दिलं नाही. एक धर्मशाळा होती तिथं पण त्यांनी थांबले होते, पण तिथं पण त्यांना दिलं नाही पाणी त्यांनी. मग ह्या लेकरांना पाणीच भेटलं नाही. मग शेवटी जेव्हा ते कोरेगावला पोहोचले तेव्हा मग वडिलांजवळ गेल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा उतरल्या उतरल्या पाणी घेतलं आणि पाणी पिले. मग पुस्तकात लिहिले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मनावर बालपणापासून आघात करत असला हा प्रश्न होता. जगाला जीवनावश्यक असतं ते पाणी. एक वेळ अन्न नसलं तरी माणूस काही दिवस जगू शकतो, परंतु पाण्याविना काय तडफड होते हे याचा अनुभव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लहानपणी आला होता. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चवदार तळ्यावर भाषण करत होते ना, तेव्हा त्यांनी एक गोष्ट म्हणली होती, ती तुम्हाला मी वाचून सांगतो काय म्हणले होते त्यांनी.
की चवदार तळ्याचे पाणी प्यायल्याने तुम्ही आम्ही अमर होऊ अशातला काही भाग नाही. आज पावे तो चवदार तळ्याचे पाणी प्यालो नव्हतो तरी तुम्ही आम्ही काही मेलो नव्हतो. चवदार तळ्यावर जावायचे ते केवळ त्या तळ्याचे पाणी पिण्याकरता जावायचे नाही, इतरांप्रमाणे आम्हीही माणसे आहोत हे सिद्ध करण्याकरिताच त्या तळ्यावर आपणास जावायचे आहे. यांनी ते क्लिअर केलं की आम्ही का चाललो पाणी प्यायला. तर ह्या भाषणातून त्यांनी अस्पृश्यतेवर घाव घातला होता. आणि मग जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण संपलं तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, शिवाजी महाराज की जय अशा घोषणा कित्येक वेळ होत राहिल्या. घोषणा देत हा सगळा समाव हजारोंच्या संख्येनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मागे चालत महाडच्या चवदार तळ्याच्या दिशेने निघाला. तळ्याच्या त्या दारापासून एक एक पाऊल टाकत बाबासाहेब पायऱ्या उतरून पाण्यापर्यंत गेले. बाबासाहेब खाली वाकले आणि बाबासाहेबांचा स्पर्श त्या चवदार तळ्याच्या पाण्याला झाला. पाणीही शहारलं. बाबासाहेबांच्या ओंजळीनं ते पाण्यावरती तरंग उठले. बाबासाहेबांचे प्रतिबिंब त्या पाण्यावरून संपूर्ण तळ्यात पसरत होतं. बाबासाहेबांनी ओंजळभर पाणी घेतलं आणि उभे राहत सर्वांकडे पाहून ते पाणी प्राशन केलं. तो क्षण, ती घटना या देशाच्याच नव्हे तर जगाच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरली गेली. बाबासाहेबांच्या सोबत आलेल्या अनुयायांनी बाबासाहेबांचे अनुकरण करत चवदार तळ्याचे पाणी प्राशन केले. खरंच भारी पुस्तक आहे. मला हे पुस्तक वाचायला 2 दिवस लागले, कारण माझ्याकडे भरपूर टाइम होता, मी वाचलं. तरी तुम्ही बघा, तुम्हाला जसं सोयीनुसार वाचत राहा. चला, माझ्या पण घशाला आता कोरड पडली, मी पण आता जाऊन पाणी पितो.
करताय सगळ्यांना रिझर्व की ओपन?
हा.
का?
आरक्षणसाठी सर्वे चालू आहे.
कुठलं आरक्षण? मराठा आरक्षणसाठी का?
हो, मराठा आरक्षणसाठी.
मराठा आरक्षणासाठी सर्वे चालू आहे.
हो.
नेमकं कशासाठी हे आरक्षण?
आरक्षण भेटण्यासाठीच.
आरक्षण भेटण्यासाठी म्हणून.
हो.
आज गणतंत्र दिवस आहे.
हां.
तुमची कास्ट कुठली?
आम्ही ओपनमध्येच मराठा आहे.
ओपन मराठा, म्हणजे माझ्यावरती अट्रॉसिटी टाकणार नाहीत. धन्यवाद मॅडम.
मग तुम्ही मराठाच आहेत का?
अजिबात नाही, चितपावन कोकणस्थ ब्राह्मण.
हां.